हॅलो गाईज, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर Tushar Vlog.
तुला जायचं लगेच? तुला लगेच जायचं?
तर आम्ही आज
हा काय रे, सांग ना.
थांब ना, थांब ना.
यांचं चालू होते. तर आम्ही आज
तर गाईज, आम्ही निखिलला गाडी शिकवायला चाललोय.
दुश्मनाला गाडी शिकवायला चालू आहे निखिलला. बघू शकता गाडी पण आहे, फक्त त्याला शिकवायचंय. सोबत आधी आहे. चला आता निघतोय आता आम्ही गाडी शिकायला.
दे येत नाही रे.
तर दाडू बाप्पा गेल्यावरच भेटू.
तुला शर्ट. आम्ही खाली चाललो आहे. दादा पण गाडी घेऊन गेलाय खाली. हा बघा निखिल.
तर हॅलो गाईस, आता चाललोय आम्ही पुढे दाडू बाप्पाला. बघू शकता.
काय सारखं कधी
पुढे पुढे पुढे.
कुठं सरळ असतं नाही. हॅलो गाईज, तर बघा दुश्मन बसला गाडीवर, पुरा कन्फ्यूज वाटतोय, पूर्णपणे कन्फ्यूज आहे. त्याला अजून गाडी येत नाही. चेहरा का बघू शकता. त्याला साधं माहित पण नव्हतं क्लच कुठं राहतो आणि गेअर कुठं टाकतात ते पण माहित नव्हतं.
उधर मी टर्न मार. वाकडी नको कर.
मी चालू आहे आता दुसऱ्या राऊंडला. तर बघू आता दुसरा राऊंड कसा मारतो.
लवकर तिथे कर.
त्याला माहित पण नाही आता कोणता गेअर टाकायचा आणि कोणता नाही. तिसरा टाकते सर, टाक ना गेअर पाठीमागं. सगळं सांगायला लागतं त्याला, गेअर पण माहित नाही कधी टाकायचं आणि कधी बदलायचं कधी काय करायचं.
नवीन आहे सध्या रायडर.
ड्रायव्हर सध्या नवीन आहे. आधी तर आधी पूर्ण रायडर झालाय. आधी तो तिकडे का बसून घेतला आधीने, पूर्णपणे आधी रायडर आहे. थांबा आधीकडे दाखवतो तुम्हाला.
सर मी पुढे आलो आधी. मी आधी बस ना.
पडला असतो
अय,
आधी बिचारा नाराज आहे, त्याला राऊंड मारलं नाही त्याला.
नाही नाही, आता मी निखिल सोबत चाललोय.
बघू शकतो पण पूर्णपणे रायडर झाले, रायडर आहे पूर्ण ना आधी.
त्याला चप्पल दे ना
नको चप्पल.
खाली.
तर मित्रांनो आता हे दोघं कसे जातात कसे नाही काय माहिती. हे बघा
पाय टाकायचं फक्त खाली. किती गेअरवर
दोघांना गाडी येत नाही.
लक्षात राहत नाही.
हा? आधी गाडी येते की तुला?
हा मग येते ना.
निखिल तुला? दोघांना येते ना गाडी?
मला नाही येत.
तर दोघांना पण गाडी येत नाही. तर आता बघू रिटर्न येतात का नाही, गेले ते. तर मित्रांनो आज खूप दिवसानंतर ब्लॉग टाकतोय. तर निखिलचं चालू होतं की गाडी शिकायला जायचं आहे. तर खूप दिवसानंतर गाडी पण घेऊन आलो इकडे. आणि अजून एक, तर तुम्हाला काही यूट्यूबबद्दल माहीत असेल, म्हणजे व्लॉग टाकतात त्याच्याबद्दल काय टिप्स माहीत असतील तर मला कमेंट करत जा, कारण की मला काय एवढं माहिती नाही यूट्यूबला व्हिडिओ कसे टाकतात तर कसं काय. तुम्हाला काय टिप्स माहीत असेल तर मला सांगत जा, थोडं मी इम्प्रूव्ह करेल व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये काय करत असताना. निखिलन आधी आलेत, थांबा दाखवतो तुम्हाला.
पण होते मला
तर निखिल आणि आधी राऊंड मारून आलेत, तर त्यांना आपण क्वेश्चन विचारूया. तर गाडी तू पण गाडी चालू गेला.
मला निखिलला विचार फक्त, मला येते गाडी.
तर निखिलला म्हणजे गाडी तो चालवत होता, पहिल्यांदा गाडी हातात घेतली, तर त्याला कसं वाटलं, काय अनुभव आला, तर त्याला विचारू. तर निखिल, तू आज पहिल्यांदा गाडी हातात घेतली, म्हणजे गाडी हा पहिल्यांदा गाडी हातात घेतली तुझ्या लाईफमध्ये, तर तुला कसं वाटतं, म्हणजे फील काय होते गाडी चालवते, म्हणजे फर्स्ट टाइम चालवले, फील काय होते तुला?
घाबर.
बोल ना, मन धक धक करते जरा.
आधी त्याच्यावर चालू फील काय होते ते सांग फक्त.
अरे <laughs> येतामध्ये
तर काय याच्या मनातल्या भावना समजतात, याला धकधक होते, हा घाबरतोय गाडी चालवताना.
हा,
आता हा बोलतोय ट्रिपल सीट चालू, पण याच्या हातात काय आम्ही ट्रिपल सीट चालवायला देणार नाही.
त्याला अजून सिंगल सीटच येत नाही.
सिंगल येते तिथे खडखडी म्हणून जरा.
तर काय मी पण अजून ट्राय करेल नाही ट्रिपल सीट.
तर फर्स्ट टाइम कसं वाटलं होतं, भीती वाटत होती का?
मग किती वाटत मग काही असं
भीती वाटत होती अजून?
मी आता सध्या
मी चल.
तर निखिलला काय सुचत नाही, तर आधीला विचारू.
ट्रिपल सीट
आधी तुला कसं वाटतंय,
मला काय वाटत नाही, मी डबल सीट आणि सिंगल सीट बरोबर चालवतो. आता फक्त ट्रिपल सीट फक्त हो मग येते.
येते का? येते सिंगल सीट तर येते का?
आता फक्त ट्रिपल सीट
आता बघ मी,
तुम्ही आधीच्या बोलण्यावर आधीच विश्वास ठेवू नका,
चालवतो.
आता मी पुढे राऊंड मारून येतो बघा इकडे.
कारण
बंद कर बंद कर. आता तू ये जाऊन मग मला जायला.
तर मित्रांनो आता निखिल परत बोलतो की मला अजून एक राऊंड मारायला जायचंय. त्याचे झाले, मी एकटाच जातो, एकट्याला लावायला त्याला गाडी येत, बघू.
तर मित्रांनो, आता निकी घरी जायचंय.
चला ट्रिपल सीट.
तर निकी बोलतोय की ट्रिपल सीट जायचंय, चालवणारा तोच आहे.
हा चला चला, नेतो मी बरोबर.
काय करायचं आता, जाऊ का नको विचार चालू आहे.
पडलं तर पडलं,
चल जाऊन बघू.
जाऊन बघू, पण एकदा जर
आलो नको फक्त.
हे दोघं तर बसलेत, माझा विचार चालू आहे, धाकधूक करू ते भीती वाटते.
बस
दादा तू मी असं या साईडला ये बाहेर बस.
तर चला मित्रांनो, आता पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया.
बस ना, नको ना आधी.
तर बाय.